19, 20, 21, 22, 23, 24, 25 जाईल तसं पाऊस वाढतच जाणार आणि धरणात बी पाणी येणार.
हा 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 हम्म. हा हा तर सर शेतकऱ्यां
आणि आता ना सर्व शेतकऱ्याला सांगा, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, त्याच्यानंतर मराठवाडा, सगळ्याला म्हणा म्हणजे आज 19 तारखेपासून 26 तारखेपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे.
हा
वडे नाले वाहणार आहे, तळ्यात पाणी येणार आहे, काही ठिकाणी खूपच पडणार, कुठं बारीक पडणार, पण पाऊस सगळीकडेच पडून जाणार.
हा हा 19 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट.
हो,
सर हा पाऊस पडत आहे पण भाग बदलत समजा या भागात जर पडला तर तिथून समजा दुसऱ्या भागात
पण सगळीकडे पडून जाणार आहे. सगळीकडे दोन दोन, प्रत्येक गावाला 3 दिवस पाऊस, 3दा पाऊस येऊन जाणार आहे 8 दिवसात.
एका गावाला तीनदा पाऊस येऊन जाणार आहे.
हा, प्रत्येक 8 दिवसात एका गावाला 3दा पाऊस येऊन जाणार, येणार म्हणजे येणारच.
हा हा हा
26 पर्यंत सगळ्याची हे करून टाकेन, लेवल सरासरी करेन. आणि आणखीन एक तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगतो, बुलढाणा जिल्ह्यातले बरेच तळे भरायचे राहिले तर, अकोला जिल्ह्यातले राहिले तर,
हम्म. हा हा हो हो हा हा
इकडले जाफराबाद सिल्लोडकडले थोडेफार राहिले तर, वैजापूरकडले राहिले.
हा हा हा
आता 23-24चा जे पाऊस येणार ते अतिवृष्टी होणार आहे काही काही ठिकाणी, आणि त्या याच्यात तळ्यात भरून जातील ते.
हा हा हा. तर सर हा पाऊस समजा 19 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट आहे, तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार?
सगळीकडे पूर्व विदर्भ संपूर्ण जिल्हे, पश्चिम विदर्भ सगळे जिल्हे, मराठवाड्यात सगळे जिल्हे, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे पाऊस पडणार आहे. दररोज वेगवेगळ्या भागात जाणार, पण येणार म्हणजे येणारच. आणि प्रत्येक गावामध्ये 3दा पाऊस येऊन जाणार या 8 दिवसात.
तीनदा पाऊस. हा.
शेतकऱ्याला म्हणा की आता नागपूरकडे घेऊ, नागपूरकडे चांगला राहणार, वर्धा चांगला जास्त पडणार, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया देखील चांगला राहणार, अमरावती, अकोला देखील जास्त राहणार, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली हे पण भरपूर पडणार.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर जळगाव, जळगाव, जळगाव जामोद, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार, नाशिक, इगतपुरी, निफाड, नांदगाव, लासलगाव, म्हणजे ह्या भागात पाऊस कमी होता तर तिकडे तर मुसळधार अतिवृष्टीच होणार आहे ह्या पट्ट्यामध्ये.
हम्म. हा हा हा
आणि त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील खूप पडणार आहे. मराठवाड्यामध्ये बीड, जालना, परभणी, संभाजीनगर, लातूर, उस्मानाबाद, त्याच्यानंतर नांदेड खूप पडणार.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर सातारा, सांगली, जत, पंढरपूर, कुर्डवाडी, श्रीगोंदा, त्याच्यानंतर पुणे, कोकणपट्टी संपूर्ण, मुंबई देखील खूप पडणार आहे.
हा हा हम्म, हम्म.
म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस सगळीकडेच पडणार आहे, कोणी सोडणार नाही.
हा, हा, पण आता समजा भाग बदलत राहणार.
आणि सगळ्यात जास्त आणखीन सांगतो, मग अतिवृष्टी कशी होईल सांगतो आता.
हम्म.
समजा मुसळधार, अतिमुसळधार पाऊस, नागपूर, वर्धा, भंडारा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, परभणी, जालना,
हा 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 हम्म, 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 हम्म,
जळगाव, संभाजीनगर, नाशिक, नाशिककडे तर नंदुरबार, धुळे, मुंबई ह्या भागात मात्र जास्त होणार, म्हणजे अतिवृष्टी होईल.
हम्म, हम्म, हम्म हम्म.
तर ते अतिवृष्टी झाल्यामुळे काय होणार, मराठवाड्याची ताण भागवणारा धरण म्हणजे जायकवाडी ते 50% पर्यंत होऊन जाईल.
हा हा हा. हो हो हो.
म्हणजे ऑगस्ट संपे, म्हणजे 1 जुलै आपलं 1 सप्टेंबर पर्यंत,
हा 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 हा. 1 सप्टेंबर पर्यंत.
म्हणजे 50% होऊन जाईल.
हो हो. तर सर तुम्ही मागील अंदाजामध्ये सांगितलं होतं की 18 तारखेपासून पाऊस जोरदार स्वरूपात राहणार, पण भाग
18ला म्हणलं होतं तर 18ला सुरू झाला का नाही?
हो, 18ला सुरू झाला, पण तुम्ही त्या
आपलं कसं असतं, एक तारीख ठरली की तिला डेडलाईन तीच असते आपली, म्हणजे येणार म्हणजे येणार. तुम्ही बघा सगळ्या शेतकऱ्यांना मुग काढून घेतली, फायदा झाला सगळ्यांचा.
हो. आणि तुम्ही त्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की भाग बदलत राहणार हा पाऊस, तर भाग बदलतच आहे सर पाऊस.
पण जोरात पडायलाय ना, आज पण खूप ठिकाणी चालू आहे. तुम्ही माझे स्टेटस बघा ना तुम्ही,
हो हो हो, जोरात आहे पाऊस. आता काल यवतमाळला खूप खूप पाऊस झाला.
आज पण रात्री त्याला बघा ना, रात्री पण खूप पडणार. उद्याच्या टीव्हीला बातमी येते ना, हॅलो आणखीन एक बघा तुम्ही, 20, 21 पासून ते 27 पर्यंत टीव्हीला बातम्या येते आणि ह्या भागात मुसळधार पाऊस पडला, या नदीला पूर आला, ह्या तळ्याला पाणी यायला आवक सुरू झाली, मुळा धरणाचं पाणी सोडलं, उजनीला पाणी आलं, उजनीचं सोडावं लागलं, भीमा नदीला पूर आला, कृष्णाला पूर आला.
हा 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 हा. हो हो. हम्म.
हे आता ना त्या 4-5 दिवसात अशा बातम्या येतील बघा टीव्हीला.
हा हा. तर काही सर शेतकरी मित्रांच्या कमेंट होत्या की आता आमच्या भागामध्ये पाऊस नाही तर शेतीच्या पिकाला पाणी दिलं तर चालेल का?
नका देऊ म्हणा, कापसाला देतात तर कापूस पिवळे पडते. तर.